आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा, डॉक्टरांना न्याय, डॉक्टरांना न्याय, डॉक्टरांना न्याय, डॉक्टरांना न्याय. We want justice, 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 we want justice. आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा.
हो अमोल अमोल जरा
We want justice, we want justice, we want justice, we want justice.
इकून या, इकून या ना.
आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा. We want justice, we want justice, we want justice, we want justice. आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा. We want justice, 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 we want justice. डॉक्टरांना न्याय, डॉक्टरांना न्याय, डॉक्टरांना न्याय.
येस. तर नऊ ऑगस्टला आरजीकर मेडिकल कॉलेज कोलकाता इथे एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. सेकंड इयर निवासी डॉक्टर जी आहे द्वितीय वर्षाची, तिच्यावरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली आणि या सर्व घटनेला कॉलेज प्रशासनाने प्रशासनाने किंवा तिथल्या लोकल गव्हर्नमेंटने एक सुसाईड असं दाखवण्याचा प्रयत्न केला. ही गोष्ट अत्यंत निंदनीय आहे आणि या गोष्टीचा निषेध म्हणून पूर्ण भारतभर आंदोलन होत आहे. तर या आंदोलनामध्ये मार्ड छत्रपती संभाजीनगर तसेच मार्ड पूर्ण Maharashtra स्टेट हे सहभागी झाले असून आजपास सकाळी नऊ वाजेपासून सर्वजण बेमुदत संपावरती गेलेले आहेत. तर या संपामध्ये अत्यावश्यक सेवांना वगळण्यात आलेलं आहे, त्यामुळे सर्व अत्यावश्यक सेवा ज्या आहेत, emergency O Ts, casualties, emergency services या सर्व चालू ठेवण्यात आलेल्या आहेत. संप हे अत्यंत शांततापूर्व पद्धतीने आंदोलन करण्यात येत आहे. सर्व डॉक्टरांनी काळ्या फिती बांधलेल्या आहेत. त्याचबरोबर जे इमर्जन्सी सर्व्हिसेस आहेत ते काळ्या फिती बांधून काम करत आहेत. तर बाकीचे जे डॉक्टर्स आहेत ते सध्या अपघात विभाग व इतर ठिकाणी जमून निदर्शने, शांततापूर्वक निदर्शने करत आहेत. प्रमुख मागणी आमची सगळ्यात महत्वाची ही मागणी आहे की जी घटना घडलेली आहे त्याची इन्व्हेस्टिगेशन लोकल पोलीसद्वारे करण्यात येते आहे वेस्ट बेंगालच्या. त्यामध्ये आम्हाला काही तफावत आढळत आहे, पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला जात आहे. तर यामुळे ही सर्व इन्व्हेस्टिगेशन आहे ती लवकरात लवकर सीबीआय कडे देण्यात यावी. त्याचबरोबर मेडिकल प्रोटेक्शन ऍक्ट जो प्रलंबित आहे पार्लमेंटमध्ये तो लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यात यावी. त्याचबरोबर लोकल लेवलवरही सुरक्षा रक्षकांमध्ये वाढ, त्याचबरोबर निवासी डॉक्टरांना वसतिगृह, ऑन कॉल रूम या लवकरात लवकर तयार करण्यात यावे अशी मागणी आहे आमची. मी डॉक्टर रोहन गायकवाड, अध्यक्ष मार्ड छत्रपती संभाजीनगर.